लोकसभा निवडणुकीचे निकाल लागतात न लागतात तोच शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. गावोगावी भेट देऊन स्थानिक जनतेच्या समस्या जाणून घेण्यावर त्यांचा भर दिसून येतोय. 4 महिन्यात सरकार बदलणार अशी प्रतिज्ञाच केलेला शरद पवार नावाचा अँग्री ओल्ड मॅन नव्या उत्साहाने मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. फुटलेला पक्ष, विखुरलेले नेते आणि समोर महाशक्ती अशा संकटांचा मुकाबला करीत शरद पवारांनी लोकसभेचं मैदान लढलं. नवे शिलेदार शोधून काढले. उद्धव ठाकरे आणि काँग्रेसशी समन्वय साधला. महाराष्ट्र पिंजून काढला. अवघ्या 10 जागा लढल्या आणि त्यातील 8 जागा जिंकल्या. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा सामन्यांचे सामनावीर शरद पवार हेच होते. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागण्याच्या आधी पवारांनी दुष्काळी नियोजनावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खरमरीत पत्र लिहिलंय. राज्यातील दुष्काळाची दाहकता त्यात सांगण्यात आली आहे. योग्य वेळी नियोजन न केल्यास संघर्ष करण्याचा इशारा शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांना दिला होता. पवार यांच्या पावित्र्याची ती नांदी होती. अहिल्यानगर येथे पक्षाचा वर्धापन दिन दणदणीत साजरा करून शरद पवार यांनी मोहिमेला सुरुवात केल्याचं मानलं जात आहे. या कार्यक्रमात त्यांनी नवनियुक्त खासदारांचं अभिनंदन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आपल्या खास शैलीत टीका करून त्यांनी तोफेला बत्ती दिली. आता आपला मोर्चा त्यांनी पश्चिम महाराष्ट्राकडे वळवलाय. शरद पवार यांच्यासमोर आव्हान आहे ते घरातले अर्थात अजित पवार यांचे. तेच मोडून काढण्यासाठी थोरल्या पवारांनी कंबर कसल्याचं दिसून येत आहे. सध्या बारामती परिसरात ते गावोगावी लोकांच्या बैठका घेत आहेत. बारामती तालुक्यातील सांगवी, खांडज, नीरा वागज, डोर्लेवाडी, काटेवाडी, पिंपळी लिमटेक अशा गावांना भेटी देऊन त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधलाय. पवारांची बारामती मोहीम अजित पवार यांच्यासमोर मोठं आव्हान ठरणार आहे.